G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. राजेगाव, तालुका दौंड या ठिकाणी आज केंद्रीय पाणीपुरवठा स्वच्छता समितीचे अधिकारी यांनी राजेगाव येथील जलजीवन योजनेची संपूर्ण पाहणी केली असता या ठिकाणी अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. जलजीवन योजनेची पाईपलाईन खोदाई कमी खोदणं, कमी प्रतीची पाईप वापरणं, निकृष्ट दर्जाचं काम करणं, ग्रामपंचायत मालकीच्या जागेत काम न करता इतर ठिकाणी बांधकाम करणं अशा एक ना अनेक त्रुटी केंद्रीय स्वच्छता कमिटीनं काढलेल्या पाहायला मिळाल्यानं राजेगाव येथील तरुणांनी सांगितले की ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य हे टक्केवारीमध्ये बरबटलेले आहेत. त्यामुळे राजेगावची जलजीवन योजना पूर्ण झालेली नसून त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे. पहा G9 मराठीनं घेतलेला संपूर्ण आढावा.
आज राजेगावमध्ये केंद्रस्तरीय कमिटी आली होती, नेमकी कशासाठी आली होती आणि त्यात कोण होतं आणि काय केलं नेमकं केंद्रस्तरीय समितीने?
आज राजेगाव या ठिकाणी केंद्रस्तरीय कमिटी, पाणी पुरवठा कमिटी आली होती. तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असं काहीतरी गोष्टी ग्रामपंचायतच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या अशा काही गोष्टी लक्षात आल्या. त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटने विशेष अधिकारी अपॉइंट करून इथं चौकशीसाठी, ग्राउंड लेवलला चौकशी करण्यासाठी काही अधिकाऱ्यांना पाठवलं होतं. आज अधिकारी आल्यानंतर त्यांनी प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर शासनाला कळवलेला रिपोर्ट किंवा शासनाला दाखवलेलं काम आणि प्रत्यक्षात झालेलं काम ह्यामध्ये बरीच तफावत असल्याचं त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यानुसार त्यांनी आज तसा रिपोर्ट तयार केला.
नेमका काय तफावत आहे?
नेमकी तफावत अशी की म्हणजे काम करताना जो काम करण्याचा जो आराखडा आहे त्या आराखड्यानुसार काम झालेलं नाही. म्हणजे पाईपलाईन असेल, पाईपलाईनची खोली असेल, जाडी असेल किंवा त्या कामाचा दर्जा असेल, एकंदरीत सर्व दर्जा आहे तो दर्जा कामाचा राखला गेलेला नाही असं समितीच्या लक्षात आलेलं आहे. त्याप्रमाणे आज रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे. आता प्रत्यक्ष एवढीच आहे की यावर काय कारवाई होते, संबंधित ठेकेदार किंवा संबंधित अधिकाऱ्यांवर काय काय कारवाई होती हे आम्ही आता ग्रामस्थ पाहणार आहोत.
म्हणजे नेमका या जलजीवन योजनेमध्ये राजेगावच्या भ्रष्टाचार झालाय, मलिदा गँग शिरली, टक्केवारीचा झाले असं घेतले असं म्हणायचं का तुम्हाला?
नक्कीच असे म्हणण्याला कुठेतरी वाव आहे, कारण जे कामाची क्वालिटी कमी कधी होते की त्या कामातून टक्केवारी दिल्यानंतर कमी होते. ज्यावेळेस शासनाने नेमून दिलेलं काम शासनाने नेमून दिलेल्या रकमेमध्ये जर होत असेल तर ते काम त्या पद्धतीचं दर्जेदार होतं आणि काम दर्जेदार होत नाही याचा अर्थ त्यामध्ये काहीतरी काळबेरं आहे अशी शंका आम्हाला नक्कीच आहे.
ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी याच्यावर देखरेख नाही केली म्हणायचं का मग नेमकं तुम्हाला?
जे ग्रामपंचायतचे सदस्य हे जलजीवनच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं कामगार म्हणून नियुक्त झाल्यासारखी परिस्थिती होती इथं. त्यांनी स्वतः कामं घेतली, त्यांनी ठेकेदार असतील त्यांच्या त्यांनी घेतलं असावं, आता ते बघितलं पाहिजे, कारण की ते स्वतः सुपरवायझर टाईप तिथं कामाला आम्हाला दिसलेले आहेत.
त्यांनी त्यातलं काम घेतलंय का मग?
जी फिल्टरची योजना केली त्यांनी, तिथं जॅकवेलची जागा नसताना पण त्यांनी पाईपलाईन केली, मेन कुठून पाणी उचलायचे तेच नाही आहे आणि पाईपलाईन तर पूर्ण केली.
हा
गावाला नवीन पाईपलाईन नाही, जुन्या पाईपलाईनला जोडायच्या यांच्या गोष्टी चालू आहेत. या चुकीच्या गोष्टी आहेत.
म्हणजे जुने
जुने पाईपलाईन घरगुती कनेक्शनलाच ही पाईपलाईन जोडणार आहेत, नवीन काही करणार नाहीत.
हा
आणि
आता जे पाणी पुरवठा तुमच्या जलजीवनची पाईपलाईन नदीवरून झाली, तिथे पंप हाऊस नाही, काय नाही.
काहीच नाही तिथं, जॅकवेल नाही, पंप हाऊस नाही आणि काही त्याचा पुरावा बी नाही आणि पाईपलाईन नेऊन ठेवली याची.
हा आता तिथं पुढचं काय कामकाज होणार आहे का?
आणि याच्यात आणि आता म्हणतात की पैशामध्ये त्याची तरतूद नाहीये.
मग पाईपलाईन कशासाठी केली?
त्याच्या पाईपलाईन कशाला केली तेच तर आम्हाला विचारायचं आहे ग्रामपंचायतला. आम्ही विचारून विचारून थकलो, पण ग्रामपंचायत आम्हाला उत्तर देत नाही अजून पण.
मग तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या जागेत नाही किंवा त्याची खरेदी वगैरे काय झालेलं नसताना तो इतर दुसऱ्या जागेवर जलजीवनच्या टाक्या बांधल्या.
काही नाही. फिल्टरची योजना जी बांधली आहे मेन गावाला पाणी पुरवठा, ती एक दलित वस्तीची जागा आहे. दलित वस्तीला जागा भेटत नाही, त्यांचा एक रिझर्व्ह कोटा आहे. त्यांच्या जागा घेताना कुणीही घेऊ शकत नाही, त्याला खूप पाठपुरावे करून महाराष्ट्र शासनाची, केंद्र शासनाची परवानगी लागते. तरीही त्यांनी माहितीचा अधिकार टाकलेला असताना पण तिथे फिल्टर योजना बांधलेली आहे.
तुम्ही वरिष्ठांना तक्रार केली का त्याची?
आम्ही ग्रामपंचायतमध्ये तक्रार केलेली आहे, अर्ज केलेले आहेत, पण त्याचं
ग्रामपंचायतीची त्याची स्वतःची जागा नाही, खरेदी नाही किंवा बक्षीसपत्र काही नाही,
काही नाही, काही नाहीये, काही नाहीये. दलित समाजाने दिली तर पाहिजे ना.
त्याची बिलं वगैरे काढलेत काय असं माहिती
बिलं काढली, बिलं काढलेले त्यांनी 70% बिलं काढलेले आहेत.
70% पाट्या लावून बिल काढले.
काय झालंय?
पाट्या लावून बिल काढले नाही का, काम अगोदर व्हायच्या अगोदरच बऱ्यापैकी नाही का बाबा, आता हे काम चालू अगोदरच बऱ्यापैकी पाट्या लावून बिल काढले.
हा बिलं अगोदरच काढले, फक्त बिल पाट्या लावले आणि बिलं काढले, काम न करता, असंच ना?
हा बऱ्यापैकी काम अशा हा मागं राहिले.
काय सांगाल?
नाही नाही, नक्कीच काम ऍक्च्युली काम झालेलं नाहीये तरी 70% बिल का काढण्यात आलं?
बिल काढले.
आज हे जसं म्हणताय तसं दलित वस्तीच्या ठिकाणी ते टाकी वगैरे बांधण्यात आली. उद्या जर शासनाने ते काढायचा किंवा पाडायचा आदेश दिला तर ते संबंधित झालेला खर्च कोण देणार? शासनाला डबल भरदर पडणार आहे का तुम्ही ठेकेदाराकडनं त्या अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करणार आहे?
म्हणजे इतर ठिकाणी दुसऱ्या जागेने बांधकाम केल्यामुळं
दुसऱ्याच्या जागेत बांधकाम केल्यामुळे उद्या जर त्या जागेला दावा कोणी टाकला किंवा ते समज ती जर काढायची वेळ आली, ते पंप हाऊस जर काढायची वेळ आली तर त्याचा झालेला खर्च देणार कोण?
कोर्टात गेलं कोण, बरोबर. मग याला ग्रामपंचायत सदस्य जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहे, आणखी कोण?
नक्कीच याला ठेकेदारांपेक्षा ग्रामपंचायत प्रशासन आणि संबंधित पाणी पुरवठा करणारे पाणी पुरवठा यंत्रणेचे अधिकारी हे जबाबदार आहेत.
पाणी पुरवठ्याचे यंत्रणेचे जे आता जे अधिकारी आलते ते तर सगळे ठेकेदाराच्याच बाजूने बोलत होते, असं ग्रामस्थांमध्ये चर्चा होती.
नक्कीच आता ठेकेदाराच्या बाजूने बोलणारच ना ते, शेवटी त्यांना बोलण्याशिवाय पर्याय नाही ना. जर ठेकेदार बोलायला लागला त्यांचं अवघड होईल.
हा, म्हणजे ठेकेदाराने कोण त्यांनी काय घेतलंय का असं?
अशा गोष्टींना नक्कीच
घेतला असेल 100%.
हा बरोबर, धन्यवाद.
नक्कीच. हा, thank you.
काय परिस्थिती आता? कमिटी आली इथे तुमच्या गावात, काय परिस्थिती नेमकी, काय फरक?
कशाला लोकांना काय बाबा, कशाला कोणाचं कोणा म्हणणार <laughs> नको.
ते म्हणजे नेमकं काय तुमची काय भूमिका?
ए यार गप नाटक करताय तू.
आता तंटामुक्ती अध्यक्ष आहे तुम्ही, सांगा ना काय परिस्थिती आहे? झाले का जलजीवनचं काम व्यवस्थित झाले गावात?
काय ना काय कशाला ज्यांनी व्यवस्थित नाही झालेलं, नाही झालं.
नाही झालं ना? काय झालंय नेमकं?
अजून वर पाईपलाईन राहिली जायची, तिकडं मोहरा अपुऱ्या राहिलेत काम.
खोली
खोली असेल 3 फूट.
3 फूट, एक एक मीटर घ्यायला नियमानुसार पाहिजे असं साहेब म्हणत होते.
4 फूट पाहिजे म्हणतात त्यांचे म्हणणे, पण नाही, 4 फूट नसणार.
नसणार नाही, आहे का नाही?
नाहीच.
नाहीच ना?
हा.
मग यात कोणी पैसे खाल्ल्यात असं म्हणा तुम्हाला?
कुठंच नसेल. नाही बा, पैसे काय कोणाचं नाव घेऊ?
हा, कोणी खाल्ल्यात नाना पैसे?
अरे काय पैसे, मी तेव्हा नव्हतो.
भ्रष्टाचार झालाय का?
अरे मी तेव्हा अध्यक्षच नव्हतो, तुम्हाला कसं कळणार ते पैसे कोणी खाल्ले ते?
जलजीवन मध्ये भ्रष्टाचार झालाय का मग?
झालाच असणार 100%.
नक्की सांगा, नक्की मोठ्याने सांगा की.
अरे नक्की झाला असेल बाबा.
झाला असेल ना?
हा.
बरं.
G9 मराठीसाठी बबनराव cut. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, राजेगाव.